नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MAHA BR CLASSES YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण MAHA BR CLASSES YouTube चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, महत्त्वाचे नवीन नियम जाणून घेऊया. तर नवीन मित्रांनो, नवीन नियम काय आहे ते जाणून घेऊया. नवीन नियम, ई-पीक पाहणी करताना किती अंतरावरून कसा घ्यावा लागणार पिकाचा फोटो? MAHARASHTRA SHETKARI YOJANA EPIK PAHNI 2025. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यात आता खरीपातील ई-पीक पाहणी अर्थात सातबारा उतार्याखालील पिकाची नोंदणी डिजिटल ॲपद्वारे घेऊ शकता. तर मित्रांनो, या ॲपचं नाव मेन्शन इथं केले ते आहे. ॲपचा करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतला आहे. शेतकऱ्यांना 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या कालावधीत ही पीक पाहणी करता येणार आहे. या ॲपमधून पिकाची नोंदणी करताना शेतकऱ्याच्या गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत पिकाचा फोटो घ्यावा लागणार आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना पिकाची नोंदणी करताना मदत करण्यासाठी प्रत्येक गावासाठी एका सहकाराची नेमणूक करण्यात आली आहे. शेतकऱ्याच्या नोंदणीचा कालावधी संपल्यानंतर हे सहकायक उर्वरित क्षेत्रावरील पिकाची नोंदणी करणार आहे. या संदर्भातील पुढील सर्व अपडेट वेळेवर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राज्यात ई-पीक पाहणी प्रकल्प 15 ऑगस्ट 2021 पासून राबविण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार या प्रकल्पात सुधारणा करून घेतल्या. गेल्या वर्षाच्या रब्बी हंगामापासून पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप स्वॅप ॲपद्वारे संपूर्ण राज्यात लागू केले आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे ॲपच्या माध्यमातून सातबारा उतारावर शेतात शेतात लागवड केलेल्या खरीप पिकाची नोंदणी 1 ऑगस्टपासून सुरू होत आहे. यासाठी ॲपचे व्हर्जन 4.0.0 अद्ययावत केले असून गुगल पे प्लेस्टोअरवर उपलब्ध आहे, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून घ्यावे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या MAHA BR CLASSES YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओला.